हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय sponge dosa किंवा याला set dosa असंही म्हणतात. आज आपण याचा इन्स्टंट प्रकार बनणार आहे, त्यामुळे पूर्वतयारीची फारशी गरज लागत नाही. अगदी पटकन आपले डोसे तयार होतात किंवा स्पॉन्जी असे मस्त डोसे तयार होतात, करायला सोपे आणि चवीला मस्त असे डोसे करूया. यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक वाटी घातला आहे रवा, त्याच वाटीने आपल्याला घ्यायचे पोहे. पोहे दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण हे पोहे घातलेले, त्याबरोबर एक वाटी घालायचं आपल्याला ताक किंवा दही काहीही चालेल, मी ताक घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अर्धी वाटी पाणी घाला आणि याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवून घेऊया, म्हणजे आपलं रवा छान फुलून येईल. तर बाजूला ठेवला आहे आणि मिक्सरच्या एका दुसऱ्या भांड्यामध्ये, छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी घेतली मी खोबरा, म्हणजे आपण ओलं खोबरं घेतलं आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, चार चमचे घेतले डाळ, चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ, चिंचेचा थोडासा तुकडा आणि कोथिंबीर असेल तर पुदिनाही घाला. पहिले कोरडं वाटून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे. आता चटणी आपली तयार आहे. आता त्यावर घालायची आपल्याला फोडणी. फोडणी घालण्यासाठी कडल्यामध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं, त्यानंतर अर्धा चमचा चणा डाळ, अर्धा चमचा उडीद डाळ घातली आहे. डाळी छान मस्त खमंग होऊ द्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता, त्याचबरोबर घातले दोन लाल मिरचीचे तुकडे. आपला मस्त असा तडका तयार आहे. हा आपल्या चट चटणीवर घालून घ्यायचा की आपली चटणी तयार आहे. आता आपले पोहे छान फुलून आलेले, रवाही फुलला आहे, त्यामध्ये पुन्हा अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरला छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि थोडंसं यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं, जवळजवळ दोन अडीच वाट्या पाणी लागतं. चिमूटभर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि अगदी थोडासा आपण यामध्ये घालायचा आहे सोडा, आपला खायचा सोडा जो असेल तो सोडा घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. फार घालायचं नाही सोडा, अगदी थोडासा घालायचा आहे. तवा छान गरम झाला पाहिजे कडकडीत, तरच तुमच्या जोळ्यात डोस्याला ना जाळी छान पडते. माझा छान गरम तवा झाला की त्यावर हे मिश्रण घालून घ्यायचं, फार पसरवायचं नाही कारण तसं थोडंसं सैलसरच आहे. आणि त्यानंतर बघा आपला dosa बघा कसा मस्त जाळीदार dosa तयार होतो. अगदी डोशाला आपण घातल्या घातल्याच जाळी तयार व्हायला लागते. तर dosa जाळीदार होण्यासाठी पहिले तवा आपला कडकडीत गरम झाला पाहिजे. तर यावर अगदी अर्धा मिनटं तुम्ही झाकण ठेवू शकतात, नाही ठेवलं तरी चालेल. मस्त डोसाचं वरची बाजू कोरडी होत आली की आपला लोणी स्पाँज डोसा तयार आहे. तर बघा कसा मस्त झालेला आहे. तर अर्धा मिनिट मी झाकण ठेवलं आहे आणि होत आला की त्यावर थोडंसं लोणी घाला किंवा तेल घाला किंवा तूप घाला, काही घातलं तरी असा हा dosa चटणीबरोबर मस्त एन्जॉय करा. Thank you.